नमस्कार. रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो की हमखास मागवली जाणारी भाजी म्हणजे पनीरमाखनवाला. तर आज आपण रेस्टॉरंटमध्ये न जाता परंतु त्याच चवीची घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पनीरमाखनवाला हीच भाजी करणार आहोत. माझ्या चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असेल ना तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मिक्सरच्या जारमध्ये तीन छान लालबुंद टमॅटोचे काप करून घेऊयात. टमॅटोच्या फोडी करून झाल्या की पाणी न टाकता मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घ्यावी. एकीकडे टमॅटोची पेस्ट झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला पॅनमध्ये साधारणपणे एक पळी तेल घालून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा बटर टाकूयात. तेल आणि बटर छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोनशे ग्रॅम पनीरचे अशा प्रकारे तुकडे करून छानपैकी चौबाजूने आपण पनीर हलकंसं गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. पनीरला छान मध्यम आचेवरती गोल्डन रंग आला की लगेच ते पाण्यामध्ये घालून घ्यावे. पाण्यामध्ये पनीर घातल्यामुळे अजिबात ते चिवट होत नाही. अशा प्रकारे पनीर फ्राय झाल्यानंतर लगेच पाण्यामध्ये घालून घेऊयात. एका बाजूला पनीर छान फ्राय झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये साधारणपणे एक पळी तेल आणि दोन मोठे चमचे बटर घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण सुरुवातीला जी टमॅटोची पेस्ट केलेली होती ती घालून घेऊन छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. टमॅटोची पेस्ट करताना त्यामध्ये पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. अशा प्रकारे छान लालबुंद टमॅटो घेतले की भाजीला कलर देखील खूप सुंदर असा येतो. तर आज आपण कोणतीही ग्रेव्ही न बनवता रेडीमेड सुहानाचं पनीरमाखनवाला मिक्स हे ग्रेव्ही पॅकेट घेऊन त्यापासून ग्रेव्ही तयार करणार आहोत. हे पॅकेट पन्नास ग्रॅमचं आहे. अशा प्रकारे सुहानाचा रेडीमेड माखनवाला मिक्स घेतला की टेस्ट देखील भाजीला फुल्ली रेस्टॉरंट स्टाईल येते. अजिबात तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जाऊन भाजी खाण्याची आवश्यकता नाही. आता संपूर्ण पॅकेटमधील मसाला मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्हाला जी भाजी खायची आहे ना तो मसाला तुम्ही सुहानाचा घेऊन अशा प्रकारे रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी कोणतीही भाजी तुम्ही खाऊ शकता. छानपैकी मसाल्याच्या गुठळ्या मोडल्यानंतर त्यामध्ये रूम टेम्परेचरवरील अर्धा कप दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे मसाला पूर्णपणे दुधामध्ये मिक्स झाल्यानंतर ग्रेव्ही देखील तयार झालेली आहे. टमॅटोला छानपैकी तेल सुटल्यानंतर आता आपण त्यामध्ये साधारणपणे एक चमचा लाल तिखट टाकूयात. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मसाल्यांमध्ये देखील तिखट असतं, परंतु थोडंसं तुम्हाला स्पायसी खायचं असेल तर त्यामध्ये अजून तिखट ॲड केलं तरीही चालेल.
लाल तिखटाबरोबरच मी ह्यामध्ये पाव चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. किचन किंग मसाला नसेल ना तर पाव चमचा गरम मसाला टाकला तरीही चालेल. आता मसाले हलकेसे परतून झाल्यानंतर केलेली ग्रेव्ही त्यामध्ये टाकून घेऊयात. घरात कोणी आयत्या वेळी पाहुणे आले किंवा तुम्हाला पटकन रेस्टॉरंट स्टाईल एखादी भाजी खायची असेल ना तरी परफेक्ट अशी रेसिपी आहे. फक्त पंधरा मिनिटांमध्ये पनीरमाखनवाला, तो देखील फुल्ली रेस्टॉरंट स्टाईल तयार होतो. आता ग्रेव्ही टाकल्यानंतर हलकंसं तेल सुटेपर्यंत आपण हे मध्यम गॅसवरती ह्या ठिकाणी परतून घेतलेलं आहे. आता साधारणपणे मी त्यामध्ये एक कप हलकंसं गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे ग्रेव्हीला कलर आणि तवंग देखील खूप सुंदर असा येतो. पाणी टाकून हलकासा कड आला की लगेच त्यामध्ये सुरुवातीला आपण फ्राय करून घेतलेलं पनीर घालून घेऊयात. पनीर फ्राय झाल्यानंतर आपण ते पाण्यामध्ये घालून घेतलेलं होतं. आता आपण दाबून घेऊन पनीरचे तुकडे एक एक करून ग्रेव्हीमध्ये घालून घेऊयात. ग्रेव्हीमध्ये पनीर घातल्यानंतर जास्त वेळ अजिबात न शिजवता फक्त एक कड काढून घ्यावा. जास्त वेळ ग्रेव्हीमध्ये पनीर घातल्यानंतर ग्रेव्ही शिजवली की पनीर खूप चिवट होतं. ही एक महत्त्वाची टीप आहे. असंच पनीर घालण्यापेक्षा अशा प्रकारे पनीर फ्राय करून घातलं की भाजीला देखील खूप छान टेस्ट येते. सुहानाच्या रेडीमेड मसाल्यामध्ये देखील लाल तिखट असतं. तुम्हाला फक्त ही भाजी थोडीशी स्पायसी हवी असेल तरच त्यामध्ये लाल तिखट टाका, नाही टाकलं तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी पाच मिनिटे झालेली आहे. पहा किती फुल्ली रेस्टॉरंटसारखा या भाजीला कलर आला आहे ना. आता त्यावरती आपण हातावरती चोवून साधारणपणे अर्धा चमचा कसुरी मेथी टाकूया, त्यामुळे देखील भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आज आपण पनीरमाखनवाला केलेला आहे, त्यामुळे त्यावरती भरपूर असं बटर तर आलंच पाहिजे. बटर टाकून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर छान क्रीमी अशी भाजी होण्यासाठी घरातील आपण त्यावरती दुधावरची मलाई घालून घेणार आहोत, त्यामुळे देखील भाजीला खूप छान टेस्ट येते. तर ही पनीरमाखनवाला भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.